डोळियाते डोळा काळीवात काळा, देखण्या निराळा निळा रूप, ब्रह्मतत्व जाणे ज्योतिरूपे सगळा, ज्योती वेगळा ज्योती वसे, ज्ञानदेव म्हणे देवा ऐसा ज्योती, अर्धमात्रा उत्पत्ती सर्वा जीव. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय 7 ज्ञान विज्ञान योग यातला 14व्या क्रमांकाचं श्लोक आणि माऊलींचं त्यावर असलेलं भाष्य, ज्ञानेश्वरी अध्याय 7 ओवी क्रमांक 88चं आज आपण चिंतन करणार आहोत. दैवी ही एषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते माया मेतान तरंती ते. भगवंत म्हणतात की माया ही माझी अतिशय दिव्य शक्ती आहे, ती दैवी आहे. सत्व, रज आणि तम या तीन गुणांनी ती युक्त असते आणि ही माया भगवंताची दिव्य शक्ती असली तरी भगवंताच्या अधीन असते. परंतु जीवाच्या बाबतीत मात्र एकदा जीव त्याच्या तडाख्यात सापडला रे सापडला की त्यातून बाहेर येणं फार कठीण असतं महाराज. आपुलिया तोडे आपुलिया बळे तोडी माया जाळ, ऐसे नाही बळ कुणापाठी. तुकोबाराय म्हणतात की स्वतः आपण त्यातून, त्या बंधनातून बाहेर येऊ शकू असं बळ नाहीच आहे कुणाजवळ. मुक्त झालो ऐसे बोलो जाये मुखे, तुका म्हणे दुःखे बांधला तो. मुक्त स्वतःच्या प्रयत्नाने जीव कधीही होत नाही. पण त्याच वेळेस माऊली म्हणतात की आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडा वेगी. संसार बंधन आपण फक्त तोडलं की मग भगवंत त्याचं कार्य सुरू करत असतो. परंतु जोपर्यंत आम्ही संसारामध्ये अडकलेलो आहोत, संसाराच्या अधीन आहोत, संसाराची आसक्ती आमच्या मनामध्ये आहे, तोपर्यंत आम्ही माया जाळातून बाहेर येऊच शकत नाही महाराज. आपुली आपण करा सोडवण, पण त्यावेळेस मंत्र देत आहेत माऊली पुढं की संसार बंधन तोडा वेगी.
ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धरलो गुरुकृपे. भगवंताची कृपा झाल्याशिवाय, गुरुची कृपा झाल्याशिवाय मायाजाळातून ते भेद करून किंवा ते मायाजाळ तोडून बाहेर येण्याचं बळ खरोखरच जीवाच्या ठिकाणी नसतं महाराज. पण सतत भगवंताच्या नामाचा जप केला तर हे सहज शक्य होतं. माऊली अनुभवातून सांगतात की ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धरलो गुरुकृपे. तरलो, पण त्यासाठी गुरुकृपाची आवश्यकता पडली. गुरुकृपा झाली म्हणून तरलो. माझ्या बळानं किंवा माझ्या तपानं किंवा माझ्या ध्यान संध्येनं हे शक्य झालं नाही. तर काय, तरलो तरलो आता उद्धरलो गुरुकृपे. गुरुकृपा झाल्याशिवाय भगवंताची कृपा होत नाही आणि भगवंत कृपा झाल्याशिवाय मायाजाळातून जीव बाहेर येत नाही. अर्जुनाचं उत्तम उदाहरण, त्याचंच आपण चिंतन करतो आहोत की कुरुक्षेत्री आलेला अर्जुन सुरुवातीला मायेचा असर त्याच्यावर नव्हता, परंतु युद्ध सुरू असताना त्यानं पुन्हा मायेच्या सहाऱ्यात जाऊ नये, मायेच्या आधिपत्याखाली जाऊ नये, मायाजाळामध्ये अडकून मध्येच युद्ध थांबवू नये, याकरता अर्जुनाला पूर्ण तयार केलं भगवंतानी. आधी मायेत सुद्धा त्यांनीच लोटलं, कारण ती शक्ती तीच तर जीवाची परीक्षा आहे. सेनेरू भैरमध्ये रथम स्थापय मेच्युत म्हणल्यानंतर भगवंताने रथ अर्जुनाच्या आज्ञेनंच दोन्ही सैन्याच्या मध्यभागी उभा केलाय, परंतु खेळी खेळला त्या ठिकाणी भगवंत. रथ उभा केला भीष्म पितामह आणि द्रोणाचार्य कृपाचार्य यांच्या समोर. दुर्योधनाच्या समोर उभा केला असता, शकुनीच्या समोर उभा केला असता, दुःशासनाच्या समोर उभा केला असता तर युद्ध त्याच क्षणाला संपवून टाकलं असता अर्जुनानं. गीतेचा जन्मच झाला नसता महाराज. 18 अध्यायामध्ये भगवंताने अर्जुनाला गुरु गीता सांगितली, तेव्हा कुठं अर्जुन म्हणतोय नष्टो मोह स्मृतिर्लब्धा तत्प्रसादात मयाच्युत स्थितोस्मी गतसंदेह करिष्ये वचनम तव. देवा, आता सगळ्या शंका कुशंका आशंका सगळ्या सगळ्या फिटल्या माझ्या.
आता कुठलीही शंका राहिली नाही. निर्ममो निरंकार, अहंकार सुद्धा जिराला अर्जुनाचा त्या ठिकाणी. मायेतून तर बाहेर आलाच आला, परंतु मी कोणीतरी आहे हा आविर्भाव सुद्धा अर्जुनाचा गळून पडला, कारण विश्वरूप दर्शन भगवंताने दाखवलं आणि शेवट काय होणार आहे तो रिझल्ट दाखवला अर्जुनाला की युद्धाचा शेवट हा असा आहे, कर्णाचं चाक असं रुतणार आहे, मग तू असा बाण घालणार आहे, तुझ्याच बाणाने पितामह भीष्म त्या शय्येवर झोपणार आहेत. अर्जुनाला तर थंडीच आली महाराज पाहून. सुरुवातीलाही तसंच अंगार पडलं होतं आणि हे सगळं पाहून अर्जुन म्हणतो की देवा, आता मला हे रूप सुद्धा तुझं दाखवू नको, आता तू सामान्य रूपामध्ये ये. म्हणजे करता करविता तू आहे हे अर्जुनानं मान्य केलं. करते करते पण भगवंताकडे दिलं आणि आपण निमित्त मात्र झाला. आणि भगवंत सुरुवातीला हेच तर त्याला सांगत होते की निमित्त मात्र भवसाचिन, हे अर्जुना तुला फक्त निमित्त व्हायचं आहे रे, मी विजय आधीच नोंदवून ठेवलेला आहे. आणि मग ती विजयी पताका जेव्हा दाखवली त्यावेळेस अर्जुन म्हणतो की अरे आपण उगीचच म्हणतो की मी करतो मी करतो, हे तर या बाबांना आधीच शूटिंग करून ठेवलेलं आहे आणि हे सगळं याच्या कृपेनं आहे. हे त्याचा अकराळ विक्राळ रूप त्याच्याच आमध्ये संपूर्ण ब्रह्मांड जेव्हा अर्जुनानं पाहिले त्यावेळेस कळालं की. आणि मग अर्जुन म्हणतो की सखेती मत्पा प्रसवम यदुक्तम, हे कृष्ण हे यादव हे सखेती अजानता महिमानम तवेदम. अरे देवा तुझा महिमा मी जाणू शकलो नाही रे, तुला काहीही म्हणलो, तुला यादव काय म्हणलो, कृष्णा काय म्हणलो, सख्या काय म्हणलो, पण तू त्रैलोक्यनाथ आहे आणि तुझ्याच शक्तीनं हे सगळं चालतं. हे अर्जुन मान्य करतोय. 18 अध्यायाचं पूर्ण अध्ययन केल्यावर करतोय महाराज. सर्वार्थानं गीता स्वीकारली आहे तेव्हा निर्मोह झाला आहे, निरहंकार तेव्हा झालेला आहे. नष्टो मोहा स्मृतीत लब्धात, तेव्हा मायाजाळ नष्टो मोहा, मायाजाळ माझा आता पूर्णपणे नाहीसा झाला, स्वतः अर्जुन त्या ठिकाणी कबूल करतोय. मग या मायेतून बाहेर यायचं असेल तर आम्ही सुद्धा अर्जुनाप्रमाणे सर्वार्थानं भगवंताच्या ठिकाणी श्रद्धेनं निष्ठेनं शरण जायला पाहिजे. भगवंताचं कर्तेपण, भगवंताचं स्वामित्व आम्ही मान्य करायला पाहिजे महाराज. म्हणजे मग मायेचा असर आमच्यावर होत नाही. भगवंत तेच तर सांगतायत की मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरंती ते. त्यावर भाष्य करताना माऊली 7वा अध्याय 88 क्रमांकाच्या वेळी सांगतात, मग दुःखाचे ने बरबटे बोंबले माखले, पाठी मरणाची ये रेवे रेवले, ऐसे कामाचे कासे लागले ते गेले वाया. ज्याला भगवंताचं सान्निध्य मिळालं नाही किंवा भगवंत ज्याला कळाला नाही, केवळ विषयाच्या मागे जो पळत सुटला त्याची दशा काय होते, माया आपलं जाळ कसं त्याच्यावर पांघरवते, त्या जाळ्यात कसं अडकवते, त्याचं वर्णन माऊली करतायत. भगवंत अर्जुनाला सांगतात, मग दुःखाचे ने बरबटे बोंबले, दुःखरूपी चिखलानं हे सगळे माखले जातात, ओळखू सुद्धा येत नाही. म्हणजेच स्वस्वरूपाचा जीवाला या मायेत अडकल्यामुळे विसर पडतो. पाठी मरणाची ये रेवे खेवले, मग मरणरूप गाळामध्ये ते रुतले जातात. ऐसे कामाचे कासे लागले, अशा प्रकारे कामांध जे असतात, विषयासक्त जे असतात, विषयाच्या मागे जे लागतात त्यांचा शेवट असा होतो, मरण जवळ येऊन टेकतं परंतु साध्य काहीही होत नाही. आला जन्म वाया गेला, थिता परमार्थ हातीचा घातेला, ही अशी अवस्था त्या माणसाची होते. ती होऊ नये म्हणून भगवंताच्या ठिकाणी आम्ही शरण जायला पाहिजे. मग दुःख नाही शरण गेलं तर काय होतं? मग दुःखाचे ने बरबटे बोंबले माखले, पाठी मरणाची ये रेवे रेवले, ऐसे कामाचे कासे लागले ते गेले वाया. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.